मित्रांनो, सात साईन्स, सात अशा साईन्स जे क्लिअर कट तुम्हाला सांगू शकतील की तुम्ही आयुष्यात सक्सेसफुल होणार की नाही होणार. भले ते ट्रेडिंगमध्ये असू दे किंवा इन्व्हेस्टिंगमध्ये असू दे किंवा कसल्याही टाईपच्या बिझनेसेसमध्ये असू दे. मित्रांनो, हा व्हिडिओ मे बी थोडासा लांब असेल, लेंदी असेल, पण पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ बघितला तरच पूर्ण ज्ञान येईल, म्हणून व्हिडिओ पूर्ण एंड पण जरूर बघा. मी आहे महेश पाटील. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन आयकॉनला पण जरूर क्लिक करा. सर्वात पहिली साईन काय आहे ते समजून घ्या. सर्वात पहिली साईन मित्रांनो हे आहे की कॉम्पिटिटिव्हनेस, की मला मोठं व्हायचं आहे, मला मोठं व्हायचं आहे. अरे महेश जर हे गोष्ट करू शकतो, महेश जर येऊन इकडे वीस हजार रुपये पर नाईटच्या रूममध्ये राहू शकतो, तर मी का राहू शकत नाही? हा तर दिसताना एक सामान्य व्यक्ती दिसतोय, मी का करू शकत नाही? अरे ह्याच्यापेक्षा हुशार तर मी आहे. डेफिनेटली बरेचसे लोक किंवा मॅक्सिमम लोक मी म्हणेन माझ्यापेक्षा हुशार आहे. माझ्यासारखा मूर्ख जर ह्या लेवलला पोहोचू शकतो तर तुम्ही डेफिनेटली पोहोचू शकता. पण त्यासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, स्वतः ते कॉम्पिटिटिव्हनेस आणणं गरजेचं आहे की तो करू शकतो तर मी पण करू शकतो, आणि जर तो जे ॲक्शन्स घेतोय ते पण मी एक्झॅक्टली जर ॲक्शन्स घेतल्या तर मी पण त्या लेवलला येऊन पोहोचू शकतो. मी पण अशा काही गोष्टी करू शकतो, मी पण सुट्टीच्या टायमावरती ही काम करू शकतो आणि कामाच्या टायमावरती पण एन्जॉय करू शकतो. तर सर्वात पहिला आणि मुख्य पॉईंट, काही पण करून आपल्याला ती कॉम्पिटिटिव्हनेस आणायची आहे. कधी पण काय म्हणतात ते सॅटिस्फाईड व्हायचं नाही आहे. कारण एकदा सॅटिस्फॅक्शन लेवल कुठल्याही व्यक्तीची पोचली ना की लोकांना वाटतं की मी एवढं कमवलं, कमवून झाल्यावरती मी आता ह्या लेवलला पोचलेलो आहे. पण मित्रांनो, तुम्ही ह्या लेवलला पोचलात ना तर परत कधी खाली जाल ते समजता येणार नाही. कधीही कुठल्या लेवलवरती पोचलं तर एकदम टोटल सॅटिस्फाईड व्हायचं नाही. डेफिनेटली सॅटिस्फॅक्शन पाहिजे. जिंक प्रत्येक विन नंतर एक एन्जॉयमेंट केलीच पाहिजे, पण ते एन्जॉयमेंट संपल्यावरती परत आपल्या नेक्स्ट लेवलवरती जायचं आहे. जसं आजच्या दिवशी स्पेसिफिकली इन my केस मी एका स्पेसिफिक माइलस्टोनला पोहोचलोय, म्हणून बोललो चला आई वडिलांना बोललो चला जाऊन जर फिरायला जाऊया, ऐश करूया, एन्जॉय करूया. आणि बरेच दिवसानंतर एनिवेज बाहेर पडलेलो आहे, तर का नाही जर स्वतःला जाऊन ट्रीट करूया, पॅम्पर करूया थोडा वेळ. पण आता माझा टार्गेट इकडे नाही, तर मी दुसऱ्या एका व्यक्तीला बघतोय, अरे हा तर माझ्यापेक्षा मूर्ख दिसतोय, तरी हा एवढा पैसा का कमवतोय, मी का कमवत नाहीये, आता मी पण त्याची ॲक्शन्स घ्यायला लागणार. सो सेम थिंग तुम्ही पण घ्यायचं आहे, कॉम्पिटिटिव्हनेस ठेवा. दुसरा व्यक्ती जर करू शकतो तर आपण पण करू शकतो. मागे काय दिसतं माहिती आहे का मित्रांनो? तो आहे तिकोना फोर्ट, छत्रपती महाराजांचा तिकोना फोर्ट आहे. तर महाराज एवढे मोठे व्यक्ती का झाले? कारण जे त्यांनी स्वराज्याचे जे विचार त्यांनी सुरुवात केलेली वयाच्या सोळाव्या वर्षी, ते त्यांनी कम्प्लीट एंडपर्यंत केलं. सेम थिंग प्रत्येक मराठी माणूसनी पण जर ठरवलं, जर मी एक गोष्ट सुरू करतोय, मी शेअर मार्केट सुरू करतोय, शिकायला सुरू करतोय, तर मी गोष्ट ती संपुष्टापर्यंत, शेवटपर्यंत मी काही पण करून घेऊन जाणार आहे आणि ती अर्धवट मधोमध सोडणार नाहीये. बरेच लोक कुठलीही गोष्ट सुरू करतात, थोडीशी त्याच्यामागे मध्ये हे आलं ना की बाबा नाही नाही मला लॉसेस होतात आहे, मला हे होतात आहे, ते होतात आहे, आणि लोक सोडून देतात. नाही, एक लॉस, लोक, अहो आईन्स्टाईननी एक हजार काय ते बल्ब फोडले तेव्हा कुठले थॉमस एडिसन वाटतं, मग आईन्स्टाईन मध्ये थॉमस एडिसननी एक हजार काहीतरी बल्ब फोडल्यानंतर त्याला प्रॉपर लाईट बल्ब बनला.
आईन्स्टाईनने पण असं बरेच वेळा काही गोष्टी केल्यानंतर त्यांना कळलं की E is equal to M T M C square. जर त्यांनी पहिल्या दोन तीन ह्याच्यामध्ये हरले असते ना तर कोणी पुढे झालं नसतं. माझ्या आयुष्यात पण मी दोन हजार तीन ते दोन हजार बारापर्यंत मी पैसे कमवत नव्हतो, प्रॉफिटेबल नव्हतो. दोन हजार बारा नंतर मी कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल व्हायला लागलो. जर मी कुठेही जर सोडलं असतं शेअर मार्केटची साथ, मी आज या लेवलला पोहोचलोच नसतो मित्रांनो. तुमच्याशी असं समोर बोललोच नसतो आणि तुम्हाला काही गोष्टी शिकवल्याही नसता. एनिवेज मित्रांनो, जर तुम्हाला काही शेअर मार्केट रिलेटेड गोष्टी शिकायची असतील ते पण मी तुमच्याकडनं एक रुपया पण नाही घेता शिकवणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये जावा. ओके, छानपैकी माझी फ्री वेबिनार सिरीजची मी तुम्हाला ऑफर दिलेली आहे, जिकडे मी तुमच्याकडनं एक रुपया अजिबात घेत नाही आहे. फक्त एवढंच आहे की तुम्हाला जर पेशन्स, डिसिप्लिन, फोकस तुमच्यामध्ये असेल, तुम्ही शिस्तबद्ध पद्धतीने शिकायला रेडी असाल आणि मला त्याच मराठी माणसांना शिकवायचं ज्यांना खरंच त्यांच्या आयुष्यात काहीतरी करायचं आहे आणि ज्याच्यात खूपसा पेशन्स आहे, तसं काय करायचं असेल डेफिनेटली जॉईन करा. मी माझ्यातर्फे मराठी माणसासाठी मला जेवढं फ्रीमध्ये करता येईल तेवढं करतच आहे. म्हणून काय ती ऑफर आहे चेकआउट करा आणि प्रत्येक मराठी माणसाने माझी ही free webinar series definitely join करा. सो पॉईंट नंबर टू आहे, जे पण तुम्ही सुरू करतात त्याला एंडपर्यंत न्या, मधोमध अजिबात थांबू नका. पॉईंट नंबर थ्री मित्रांनो, एक अशी सेईंग आहे की जसा तुमचा मित्रमंडळ असेल ना तसा तुमची प्रोग्रेस होणार आहे. म्हणून मित्रमंडळ जो आहे ना एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला सिलेक्ट करायला लागणार आहे. जर तुम्ही आलतू फालतू लोकांबरोबर हँगआउट कराल, जर तुम्ही आलतू फालतू लोकांच्या ग्रुपमध्ये राहाल जे फक्त व्हॉट्सॲप फॉरवर्ड काय म्हणतात आहे काही मीम्सला बघणं किंवा फेसबुकवर टाइमपासगिरी करणं हे असेल, किंवा टिकटॉकगिरी करणं, टिकटॉक बघणं, टिकटॉक आले करणारे ॲक्च्युली पैसे कमवतात आहे, पण तुम्ही दुसरे टिकटॉक बघत राहिलात तर कुठेही प्रगती होणार नाही आहे. ओके, सो कुठला मित्रमंडळ तुमच्याकडे, तुमचा जर मित्रमंडळ let's say example तुमच्याकडे एक चार लोकांचा ग्रुप असेल तर चार लोकांच्या ग्रुपमध्ये सगळ्यांचे पगार सरासरी दहा लाख रुपये असतील. ओके, आणि तुमचा let's say पगार पाच लाख रुपये असेल तर डेफिनेटली तुमचा पगार लवकरात लवकर दहा लाख रुपये पण जाणार. कारण कसं आहे की तुम्ही ते दहा लाख रुपये कमवणाऱ्यांचे त्यांचे काय विचार आहेत हे तुमच्या डोक्यात जायला लागणार. पण तुम्ही जर दहा लाख रुपये कमवणारे असेल आणि तुमचं मित्रमंडळ एक दोन आणि तीन लाख रुपये कमवणारा किंवा शून्य रुपये कमवणारा असेल तर मित्रांनो तुम्ही चुकीच्या दिशेने चाललेला आहात आणि तुमची प्रगती होणार नाही. पण खूप महत्त्वाची आहे, हे मोठे मोठे लोकांचे एलिट क्लब्स का असतात माहिती आहे ना, मोठे मोठे लोकांचे असे मोठे मोठे असे एलिट क्लब्स असतात. त्याच्या मागचं मित्रांनो कारण हेच आहे की त्यांना पाहिजे आहे की त्यांना जास्तीत जास्त त्यांच्यासारख्या मोठ्या मोठ्या लोकांच्या भोवतीच राहावं, एक छानपैकी एक मित्रमंडळ बनावा, त्याला आपण नाव देतो सिंडिकेट. ओके, छानशी एकदम ग्रुप बनावा. नुसतं आपलं काय म्हणतात आहे टपोरीगिरीचा ग्रुप बनवायचा नाही आहे, बॅनरवरती असं ना पोस्टरचे सोन्याचे साखळ्या वेळ्या घालून, तसला नाही. ओके, ज्याला शेअर मार्केटची बाबतीत माहिती पाहिजे, ज्याला शेअर मार्केटमध्ये रुची असेल, जे मोठा पैसा कमवत आहे, जे उद्योगधंदेवाले तुमचे मित्र आहेत, भले तो कसलाही धंदा असून दे, पण डेफिनेटली जर तुमचा पगार पाच लाख रुपये असेल, तुमचा पगार जर दहा लाख रुपये असेल, तुमच्यापेक्षा वरच्या लेवलच्या मित्रमंडळाच्या ग्रुपमध्ये सामील व्हायचा प्रयत्न करा आणि त्यांना तेवढीच लेवलची तुम्हाला कॉन्ट्रीब्युशनही द्यायला लागेल विथ रिस्पेक्ट टू नॉलेज, आणि तुमची तशी पण नॉलेज वाढत जाईल.
माझं पण हेच माझं ध्येय धोरण असतं की सातत्याने एक असा मित्रमंडळाचा ग्रुप धरावा, ओके, अशी मित्रमंडळ माझ्या ग्रुपमध्ये मी ॲड करतो जे माझ्यापेक्षा मोठे आहेत. कारण मला शिकवणार कोण? मला हेच लोक शिकवतात ना, माझे हेच लोक मेंटर आहेत, हेच लोक माझे गुरु आहेत, जे मला सांगतात की महेश मी हे करतोय, मी आज इथे इन्व्हेस्ट करतोय, मी आज ना ह्या जागेवरती गेलेलो, इकडे जा, मग आता एक्झाम हे रिसॉर्ट इकडे जा. हे अशा ठराविक एरियामध्ये जेव्हा तुम्ही गोष्टी म्हणजे अशा ठराविक सर्कलमध्ये तुम्ही राहायला लागलात की तुमचे विचार पण वेगळेच व्हायला सुरू होतात. तर तेच तेच काय बिग बॉस बघावा, तेच काय शेवटी काय ते सास बहूचे सिरियल बघाव्या, तेच कडे कोणते टिकटॉकवरचं कोणते फेमस स्टार त्याला बघावा, नको ते आलतू फालतू यूट्यूबरचे व्हिडिओ बघावे. इथपर्यंत आयुष्य नाही आहे, बरंच मोठं आयुष्य आहे. पण तुमचा मित्रमंडळ जो आहे डेफिनेटली असा बघावा जो तुमच्यापेक्षा जास्त केपेबल आहे, जेणेकरून तुम्ही त्या लेवलला पोहोचाल. आणि जेव्हा तुम्ही त्या लेवलला पोहोचाल एनिवेज नंतर अजून ते मित्रमंडळाला पण तुमच्या लेवलला घेऊन या आणि अजून कुठेतरी मोठा मित्रमंडळ बघा जेणेकरून अजून तुमचं नॉलेज आणि तुमचा पैसा वाढेल. हा आहे नेक्स्ट पॉईंट, ते पॉईंट नंबर तीन. पॉईंट नंबर चार, कधीही शिक्षण आयुष्यात थांबवू नका. शेअर मार्केटचं शिक्षण तर आयुष्यभरच चालतं, मीही अजूनही शिकत आहे, भले टेक्निकल असू दे, फंडा फंडामेंटल असू दे, सातत्याने माझे हे नॉलेजमध्ये भर पडत आहे. मी कधीही माझं कुठलंही नुसतं टेक्निकलचंच नाही, बाकी कुठल्याही गोष्ट आयुष्यात जर मला नवीन इव्हन कोडिंग कोडिंग जरी शिकवली तरी मी कोडिंग शिकतो. जर मला कोणी ग्राफिक डिझायनिंग शिकवली तरी ग्राफिक डिझायनिंग शिकतो. जर कोणी कसं मला बोलायचं यूट्यूब चॅनलवरती तर तेही कोणी मला शिकवलं तेही मी शिकतो. कारण आपलं आयुष्यच असं आहे मित्रांनो की वयाच्या जोपर्यंत आपण जिवंत आहोत हे शिकणं चालू राहतं. इव्हन म्हातारपणी पण डॉक्टर काय म्हणतोय, आपल्या आजाराला घेऊन काय म्हणतोय, त्या बाबतीत पण आपण रिसर्च करतो, राईट? त्यालाही शिकणं शिक्षणच म्हणतात ना, शिकणं. म्हणून आता का नाही शिकायचं मग? आयुष्यात जे पण गोष्टी मित्रांनो आपण जे करत आहोत, ओके, जे पण गोष्टी करत आहोत ते सर्व because of शिक्षण आपल्याला त्याचं आउटपुट भेटतं. पहिली सरस्वती आली तरच लक्ष्मी येणार, हे एक लक्षात ठेवा. पहिली लक्ष्मी नाही येणार, पहिली सरस्वती येणार. म्हणून सरस्वतीला कधी ठुकारू नका, सरस्वतीवरती फोकस द्या, ऑटोमॅटिक लक्ष्मी काय म्हणतात आहे ह्याच्यावरती आपल्यावरती कृपादृष्टी दाखवणार आणि आपल्याबरोबर येणार म्हणजे येणार आणि आपल्यावरती देवाच्या कृपेने छानपैकी पैशाचा वर्षाव होणार. पण त्यासाठी शिक्षण थांबवू नका, ओके. म्हणून माझ्या माध्यमातून मला जेवढं जमेल तेवढ्या मराठी माणसाला फ्रीमध्ये मी शिकवणारच आहे. म्हणून वेबिनार सिरीज दिलेली आहे, जॉईन डेफिनेटली करा डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये. हा आहे पॉईंट नंबर फोर, जो तुम्हाला दाखवेल की जर तुम्ही सातत्याने वर्षभर शिकत, आयुष्यभर शिकत राहाल, तुम्ही सक्सेसफुल व्यक्तीच्या मार्गावरती ऑलरेडी चालायला सुरू झालेले आहात. पॉईंट नंबर पाच मित्रांनो, पण खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, थोडासा विचित्र वाटेल पण नीट ऐकून घ्या. जोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये जोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये विरोधक नसतील, ओके, विरोधक जर तुमच्या आयुष्यामध्ये नसतील तर किती झालं तरी तुम्ही बरोबर बरोबर किंवा प्रॉपर मार्गावरती नाही आहेत. कारण कसं आहे की जळणारी लोकं पण जरा आयुष्यात पाहिजे ना, जरा आपल्या विरोधात बोलणारी पण लोकं पाहिजे ना. कारण विरोधात व्यक्ती कधी बोलतो, जेव्हा त्याला कळतं की तीही गोष्ट तो करू शकत नाही आणि हा व्यक्ती कसा करतोय.
हा व्यक्ती का करतोय, मी तर ह्याच्यापेक्षा हुशार आहे, ह्याच्यापेक्षा दीड शहाणा आहे मी, पण हा व्यक्तीला कशाला पैसा बनतोय? त्याला तो विरोध करतो. तो त्याच्या मुद्द्याला विरोधात नाही करत आहे, विरोध करतो तुमच्या सक्सेसला. सो जेव्हा तुमच्याकडे विरोध यायला लागतो, सुरुवात होणार विरोध कोणाकडे? तुमच्या नातेवाईकांकडनं. काय मूर्ख आहे, शेअर मार्केट करतोय, देशोधडीच लावणार आहे पूर्ण फॅमिलीला, आई वडिलांचे पैसे उडवणार आहे, स्वतःचं आयुष्य वाढवणार, कोण ह्याला मुलगी देणार आहे? तर नॉर्मली नव्याण्णव टक्के लोक, पंच्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के मराठी म्हणजे म्हणतात पुरुष आहेत म्हणून मुल मुलांचं एक्झाम्पल देतोय मी, पण कोण यांच्याशी लग्न करणार आहे पोरांची? शेअर मार्केट करतोय, जुगार करतोय, शॅ. सो असे काही ना काही विरोध येणार जेव्हा तुमची सक्सेस त्यांना दिसायला लागेल तेव्हा. ओके, इवन आपले घरचे पण जे एकदम जवळचे आहेत, मे बी तेही आपल्याला विरोध करतील, नाही असं नाही, तेही आपल्याला विरोध करतील, पण ते प्रेमापोटी विरोध करतील की माझा मुलगा वाया ना जाऊन दे, माझा भाऊ वाया ना जाऊन दे, माझी बहीण वाया ना जाऊन दे, एक्सेट्रा एक्सेट्रा. सो त्या दृष्टिकोनाने ते विरोध करतात, पण त्यांना आपल्याला दाखवणं गरजेचं आहे की मी ही जी गोष्ट करतोय एका प्रॉपर नॉलेजनी करतोय, एका प्रॉपर दिशेने करतोय, तर मग ते काही बोलणार नाही. पण तरी पण तुम्ही ते जरी पॉझिटिव्ह झालात, पण बाहेरचं जग तुमच्या विरोधात असणार आहे. आता जसे आपल्या यूट्यूब चॅनलवरती या व्हिडिओजवरती बरेचसे लोक लाईक करतात, हजार लाईक्स असतात, पण त्याच्याबरोबर वीस ते पंचवीस ते तीस डिसलाईक्स पण असतात ना. आता हे डिसलाईकर्स कोण आहेत मला माहिती नाही की कॉन्टेंटला डिसलाईक करतात, कारण कॉन्टेंट जर खराब असेल तर डेफिनेटली सगळ्या लोकांनी डिसलाईक केलं पाहिजे ना. मग फक्त तीस लोक काय डिसलाईक करतात? कारण महेश करू शकतो तर मी का करू शकत नाहीये म्हणून मी त्याला डिसलाईक करणार आहे. मी करून बघितलं तरी मला जमत नाही, मी ह्याला डिसलाईक करणार आहे. ओके, एनिवेज ह्या निगेटिव्हिटीला पचवता आली पाहिजे, निगेटिव्हिटीला लांब पण ठेवता येते, त्याचे वेगवेगळे मार्ग आहे, मे बी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलेन ह्या बाबतीत. पण पॉईंट काय सांगतोय, पाचवा पॉईंट महत्त्वाचा आहे, तुमचे विरोधक असले पाहिजे. प्रत्येक राजकीय नेत्याचे विरोधक आहेत, आहेत की नाही? कुठला असा राजकीय नेता बघितलाय का तुम्ही ज्याचे विरोधक नाही तो मोठा झालाय? कोणीही शंभर टक्के शंभर टक्के तुमच्या बाजूने उभे राहणार नाही, हे विसरूनच जावा. जोपर्यंत पोलरायझेशन म्हणतात ना, ध्रुवीकरण, जोपर्यंत ध्रुवीकरण तुम्ही करू शकत नाही तुम्ही सक्सेसफुल होणार नाही कुठल्याही क्षेत्रामध्ये. आणि तुमच्या सक्सेसला बघून जळणारे लोक येणार म्हणजे येणार आयुष्यात, हे लक्षात ठेवा. पण पॉईंट नंबर पाच खूप महत्त्वाचा आहे की आपले हेटर्स झाले तर उलट as a badge, as a medal इथे लावायचं की येस, मी सक्सेसच्या मार्गावरती चालायला चालू झालेलो आहे. पॉईंट नंबर सहा, एक्सिलन्सच्या मागे चाला, सक्सेसच्या मागे जाऊ नका. जर तुमच्या ॲक्शन्समध्ये, प्रत्येक ॲक्शन्समध्ये तुम्ही एक्सिलन्सच्या मागे जायला चालू करत असाल ना की सक्सेसच्या, तर तुम्ही शुअर शॉट सक्सेसफुल होणार आहे. कन्फ्युजिंग सिम्पल एक्झाम्पल, जसं आपले थ्री इडियट्समध्ये आमिर खान बाबा रणछोडदास बोलतात की एक्सिलेन्स के पीछे भागो, सक्सेस झक मार के पीछे आएगी. म्हणजे काय, शिकण्यावरती, लर्निंगवरती, स्वतःला चांगलं करण्यावरती फोकस करा. मी किती पैसा कमवू शकतो शेअर मार्केटमधनं तो विचार नाही करायचा आहे. पैसा स्वतःहून येणार जर तुमच्याकडे नॉलेज असेल तर, पैसा स्वतःहून येणार जर तुम्ही स्वतःची डि डिसिप्लिन वाढवली तर, पैसा स्वतःहून येणार जर तुम्ही योग्य त्या मार्गावरती चालायला सुरू केलात तर.
स्वतःला दुरुस्त करा, पैसा येणार. पैसा, money is always a by product. पैसा हा कायम बाय प्रोडक्ट आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये कसं असतं मित्रांनो, सिम्पलची गोष्ट आहे की जेवढं तुम्ही स्वतःला शार्प कराल, जेवढी तलवार तुम्ही शार्प कराल, तेवढी इझिली ती कापली समोर जायला कापू शकते. चिकन, मटन किंवा भाज्यापाला, ओके, माणसांना नाही. पण पॉईंट समजलं ना, ती तलवारची धार शार्प करण्यावरती फोकस करा, ना की किती पैसा मी कमवणार. ट्रेडिंगमध्ये पण सेम गोष्ट आहे की ट्रेडिंग करत असताना लोक कायम अरे मला प्रॉफिट किती होणार, प्रॉफिट किती होणार, प्रॉफिट प्रॉफिटवरती फोकस नाही द्यायचा आहे. मी आज या महिन्यात एवढा प्रॉफिट केला, मी एवढा हा ह्या ह्या आठवड्यात एवढा प्रॉफिट केला, प्रॉफिटवरती फोकस देऊ नका. फोकस आपला असला पाहिजे माहिती आहे कशावरती, की मी मार्केटने मला दहा अपॉर्च्युनिटीज दिलेल्या आहेत या वर्षात, मार्केटने मला वीस अपॉर्च्युनिटी दिलेल्या आहेत वीस या वर्षात, या वीस अपॉर्च्युनिटी किंवा दहा अपॉर्च्युनिटीपैकी मी कितींदा ह्याच्यावरती कॅपिटलाइज केलं आहे, ती मॅट्रिक्स मोजा, तो नंबर मोजा, मग ऑटोमॅटिक तो पर्सेंटेज गेन्स येणार. किती लोकांनी ह्या कोरोनाच्या क्रॅशमध्ये पैसा कमवला, किती लोकांनी जेव्हा पण मार्केट क्रॅश, जेव्हा पण वर्षातून मार्केट क्रॅशेस येतात, जेव्हा पण किती लोकांनी याच्यामधनं पैसा कमवला. सो ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे, ते तुम्हाला स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही त्याचं नंबरिंग कराल की येस, मी दहापैकी सात वेळा, दहापैकी पाच वेळा मी एक्सिलन्समुळे माझा फोकस असतो की चांगला ट्रेड घ्यावा, किती पैसा बनेल हे माझ्या हातात नाही आहे, कारण मार्केट माझ्या हातात नाही आहे, मी मार्केट चालवू शकत नाही आहे, लोक मोठी लोकं पण मार्केट चालवू शकत नाही आहे. As a group, as a overall सगळे हजारो लाखो करोडो लोक जे ट्रेड करतात आहे त्यांनाही ते ॲज अ कलेक्टिव्ह सेंटिमेंट आणि विजडमनी मार्केट चालतं. एक कुठलाही व्यक्ती लॉंग टर्ममध्ये, शॉर्ट टर्ममध्ये मार्केट जास्त हलवू शकत नाही. हर्षद मेहताचा जमाना गेलेला आहे, लक्षात ठेवा. हर्षद मेहताचा जमाना कधीच गेलेला आहे. डेफिनेटली प्रॉपर नॉलेजनी, प्रॉपर एक्सिलन्सनी फोकस करून काम करायला सुरू करत असाल, सहावा पॉईंट महत्त्वाचा पॉईंट, तुम्ही सक्सेसफुल आहात. पैशाच्या मागे जाल, प्रॉब्लेम येईल. जर तुम्ही एक्सिलन्सच्या मागे धावाल, सक्सेस झक मारून येणार म्हणजे येणार. छानपैकी तुमचंही आयुष्य होणार, माझ्यापेक्षा चांगलं होणार. मी तर माझ्यासारखं म्हणत पण आहे, माझं अजून काहीच नाही आहे, पण डेफिनेटली एक संडेला, संडे मंडे आणि ट्युजडेच्या दिवशी येऊन जर एन्जॉय करतोय आणि कामही करतोय त्याबरोबर, असं आयुष्य कोणाला नको आहे, राईट? सो हा आहे पॉईंट नंबर सहा सहा की एक्सिलन्सच्या मागे जावा तर तुम्ही सक्सेसफुल होणार म्हणजे होणार. शेवटचा पॉईंट आणि खूपच महत्त्वाचा पॉईंट, ओके. प्रत्येक व्यक्तीनी आयुष्यात जर काही कुठली गोष्ट शिकून काय कशामध्ये पण तो माहीर होत असेल, काहीतरी पैसे दान नका देऊ, ते नॉलेज दान द्या. जसं in my case free webinar सिरीजच्या माध्यमातून जे माझं प्रॅक्टिकल नॉलेज आहे मी तुमच्याकडनं एक रुपया न घेता हे गोष्टी शिकवत आहे.
कारण मला हे गो- गोष्टी पैसे विकून पण मला करता येतात. सत्तर हजार रुपयाला आरामात मी हा कोर्स विकेन, भले कमी लोकांना जाईल, पण माझा छानपैकी मोठा पैसा कमवेन त्याच्यातून. पण कसं आहे की एक असं आहे की आपली लेवल येऊन जाते, त्या लेवलनंतर आपल्याला काहीतरी आपल्या समाजासाठी, मराठी माणसासाठी, मराठी लोकांसाठी किंवा इतरही लोकांसाठी जर आपल्याला करायला काही अपॉर्च्युनिटी भेटत असेल तर ती अपॉर्च्युनिटी घ्या. कारण कसं आहे की पैशाचं धन तर आहेच, पण त्याबरोबर माणसं पण आपल्याला कमवायची आहेत. जर माणसं कमवली तर आपण कुठल्या कुठे जाऊ हे लक्षात ठेवा. कारण पर्सनली माझ्या एक्सपिरियन्समधून सांगतोय की मला समजा आजच्या तारखेला कुठेही मदत लागेल महाराष्ट्रभरात, I am sure मी सांगेन. समजा मी एक मेसेज टाकला, समजा इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुक किंवा यूट्यूबवरती मेसेज टाकला की मी इकडे अडकलेलो आहे, कोण इकडे आजूबाजूचे माझे कट्टर समर्थक असतील तर मला काही मदत करू शकतात का, शंभर टक्के पाच लोक तरी नाही तर दोन लोक तरी धावून येतील, एवढी तर मला गॅरंटी आहे. कारण मी तेवढं लेगसी तुमच्यासाठी सोडून चाललेलो आहे. कारण मला नुसता पैसा कमवायचा नाही आहे. जो व्यक्ती नुसता पैसा कमवेल ना तो कधी सक्सेसफुल होणार नाही आहे. कारण आपण हल्लीच बघितलेले बऱ्याचशा गोष्टींमध्ये कोरोना आणि मध्ये लोक एवढे करोडपती अरबपती त्यांना शेवटी चार खांदे द्यायला लोक नाही आली. एवढा पैसा असून सुद्धा त्याचे त्याची त्यांचं माहिती कशी माहिती निघाल्यात. तसं कधी आपलं व्हायला नको. एका माणसाची सक्सेस त्याच्या खराब दिवसात किती लोक त्याच्याबरोबर उभे राहतात ना त्याच्यावरनं समजले जाते. माझ्या पण आयुष्यात बरेचदा खराब दिवस आलेले आहेत, माझ्या आयुष्यात पण बरेचसे लोक माझ्या बाजूने उभे राहिलेले आहेत त्या खराब दिवसांमध्ये. म्हणून त्याच्यामधनं मला शिकायला भेटलेले की महेश नाही, नुसतं पैसा नाही कमवायचा आहे, नुसतं एकटं सक्सेसफुल नाही व्हायचं आहे, कमीत कमी एक लाख मराठी माणसांना, कमीत कमी एक लाख मराठी माणसांना घेऊन सक्सेसफुल व्हायचं. मी मी म्हणताना मला वाटलं की सगळे बारा कोटी मराठी माणसांना सक्सेसफुल करावं असं वाटतंय मला, पण ॲटलिस्ट माझा आकडा कमीत कमी एक लाख मराठी माणसांना घेऊन सक्सेसफुल व्हायचं आहे. मी पैशाचा आकडा त्याच्यावर टाकणार नाही की एक कोटी की दहा कोटी कमवावे त्यांनी. सक्सेसफुल सक्सेसफुल म्हणजे काय, प्रत्येकाची तृप्तता वेगवेगळ्या लेवलवरती असू शकते, प्रत्येकाचं सॅटिस्फॅक्शन लेवल वेगवेगळ्या लेवलची असेल. पण पॉईंट काय सांगतो, जे नॉलेज तुम्ही माझ्याकडनं शिकत असाल आणि त्या नॉलेजमधून तुमचा जर फायदा होत असेल, अजून चार लोकांना सांगा की असा एक व्यक्ती आहे जो असं गोष्टी शिकवत आहे, तुम्हाला फ्रीमध्ये शिकवत आहे हे नॉलेज, जाऊन शिका त्याच्याकडे. तर हे जे चॅनल आहेत जॉईन करा. सिमिलरली तुमचं काही नॉलेज असेल, तुम्ही कसं कुठल्याही क्षेत्रात माहीर असाल, ती गोष्ट लोकांना शिकवा. मे बी सुरुवातीला तुम्ही फीजमध्ये शिकवत असाल, पण नंतर एक लेवलवरती आल्यावरती शिकवा, फ्रीमध्ये शिकवा. कारण ते फ्रीची ताकद खूप जबरदस्त आहे हे तुम्हाला सांगतो, कारण ती मा मनुष्यबळाची ताकदीला काही किंमत नाही आहे. तेव्हा हे राजकीय लोकांकडे बघून मला खूप टोटल माझा टोटल मोटिवेशन येतो. जे कुठलेही पवार साहेब म्हणा किंवा ठाकरे साहेब म्हणा, कुठलेही ठाकरे म्हणा किंवा कोणीही म्हणा, आपले महाराष्ट्राला जेवढे पण मोठे मोठे नेते म्हणा, एका हाकीवरती किती लोक जमा होतात, किती लोक जमा होतात माहिती आहे ना तुम्हाला? का? कारण नुसतं पैशाची नाही, त्या त्या लोकांनी माणसांसाठी या गोष्टी केलेल्याही आहेत.
यांच्याकडनंच आपल्या ह्या मराठी माणसं, मराठी नेत्यांकडनं ह्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आपली जर कार्यकर्त्याची कट्टर फळी जर तुम्हाला बांधायची असेल तर त्यांची घरं उभी करून देणं पण तुमचे कामाची, तुमची जबाबदारी आहे. सो इन my केस मी माझ्या बाजून ही जी नॉलेज जी आहे, अप्रतिम जी नॉलेज जी आहे, जी माझ्याकडे आहे, ही तुम्हाला ह्याच्यामध्ये द्यायची माझी प्रयत्न आहे, तुमच्याकडनं एक रुपया न घेता. ओके, फक्त एवढाच आहे की तुम्ही मला फक्त प्रेम द्या. काही काही लोक असतात घालतात शिव्या, पण काय प्रॉब्लेम नाही आहे. मी प्रत्येक मराठी माणसाला शिकवू शकत नाही, कारण प्रत्येक मराठी माणूस माझ्या बाजून नसणार, राईट? जसं मी म्हणालो विरोधक पण असणार काही, पण माझा मेन फोकस आहे जे माझ्या बाजूनी आहेत. माझं मेन एनर्जी त्यांच्यासाठी आहे, निगेटिव्ह लोकांसाठी नाहीच आहे. एनिवेज मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक जरूर करा. प्रत्येक मराठी माणसाने शेअर मार्केट शिकलंच पाहिजे, प्रत्येक मराठी माणसाने सक्सेसफुल झालंच पाहिजे आणि दुसऱ्या मराठी माणसाला पण मदत करण्यास सुरू केली पाहिजे. बाकीचे कम्युनिटीज बघा कशी करतात आहे, दुसरे मारवाडी, गुजराती. आता मराठी माणसाची वेळ आलेली आहे. खेकड्यासारखं एकमेकांना ओढत बसायचं नाही आहे. आता आपल्याला दहीहंडी बनव जसं बनवतं दहीहंडीसारखं एकावर खांद्यावरती पाय ठेवून दहीहंडी फोडायची पण आणि सगळ्यांबरोबर ती दहीहंडीचा जे बेनिफिट आहे ते वाटायचं आहे.